New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील सांगली नाका परिसरामध्ये इचलकरंजी महानगरपालिका हद्दीमधील सोलगेमळा एकता कॉलनीमध्ये मैलायुक्त सांडपाणी बऱ्याच वर्षापासून साचले आहे. याबाबत महापालिकेला निवेदन देऊनही या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्याने भर पावसात नागरिकांनी गटारी साफ केला. यामुळे एखादा जीवघेणा प्रसंग उद्भवल्यावरच आयुक्त लक्ष देणार का, असा संतप्त सवाल उपस्थित होत आहे. याबाबत महानगरपालिकेच्या निषेधासाठी नागरिक आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. सोलगेमळा येथील एकता कॉलनीमध्ये गट नंबर 236 मधील 20 फुटी रस्ता पूर्वीच्या नकाशामधील 40 फूट रस्ता जोडला नसल्याने कॉलनीतील मैलायुक्त सांडपाणी नैसर्गिकरित्या निचरा होत नाही. यामुळे कॉलनीमधील रिकाम्या जागेत हे मैलायुक्त सांडपाणी साठून तळे सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. नागरी वसाहतीमध्ये साचलेल्या मैलायुक्त सांडपाण्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. डासांचा प्रादुर्भाव तसेच सांडपाण्यातील मोठ्या प्रमाणात अळ्या निर्माण झाल्यामुळे नागरिकांना साथीच्या आजारासोबत आरोग्याच्या विविध समस्यांनी ग्रासले आहे. याचा विपरीत परिणाम लहान मुलांवर होत असल्याने नागरिक त्रस्त बनले आहेत. याबाबत येथील नागरिकांनी नगरपालिका व नव्याने निर्माण झालेल्या महानगरपालिकेचे उंबरठे झिजवले आहेत. तत्कालीन नगरसेवकांकडे याकडे गांभीर्याने पाहिले नाही व महानगरपालिकेच्या आयुक्तांनी येथील नागरिकांच्या निवेदनांना केराची टोपली दाखवली असल्याने हा प्रश्न तसाच भिजत पडला आहे. या साचलेल्या महिला सांडपाण्याचा त्रास नागरिकांना होत असल्याने भर पावसात लहू कांबळे, प्रकाश सवाईराम, अजित करडे, प्रकाश कवठेकर, सुरेंद्र गदाये, रोहित सरनाईक, प्रवीण यादव, दिलीप पुवार, अशोक निंबाळकर, शशिकांत जाधव, संजय गायकवाड, सुरेश कोळी यांनी गटारातून पाणी निचरा करण्याचा प्रयत्न केला. सांडपाणी निचरा होण्यासाठी येथील नागरिकांनी काढलेल्या गटारीची घाण आज उशिरा जागे झालेल्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी भरून नेत येथील कचरा हलवला. एखादा जीवघेणा प्रसंग उद्भवल्यावरच महानगरपालिका याकडे लक्ष देणार का, या संतप्त भावनेने महापालिका व आयुक्तांच्या निषेधासाठी नागरिक आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत.
वर्षी हे काम तटले गटरीचं. नगरपालिका याच्याकडे लक्ष देणं झाले, आयुक्त पण लक्ष देणं झाले. मग आम्ही ते स्वतः ह्यानं कष्ट करून आम्ही पैसा घालून आणि आम्ही हे गटरीचं काम बाहेर काढलं सगळं. आता उद्या आयुक्त येणार काय म्हणतात बघूया, त्यांच्यावर आम्ही ठरवूया. त्यांनी जर नाही म्हटलं तर आम्ही त्या आंदोलनाला बसणार आहे, उपोषणाला बसणार आहे. हे सगळं निर्णय लवकर त्यांनी घ्यावा असं आमची ही विनंती आहे त्यांना.
हां, मी प्रवीण यादव, इथं सोलगे मळ्यातला मी रहिवासी आहे. गेली 1995पासून आम्ही इथं राहत आहोत. अजून पण इथला गटरीचा प्रॉब्लेम इथला मिटलेला नाही आहे.
नैसर्गिक ढाळेप्रमाणे जिकडं पाणी जायला पाहिजे तिकडं पाणी जात नाही, त्यामुळं पाणी तुंबलेलं आहे. आरोग्याचा गंभीर प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. आणि 2 वर्षापूर्वी प्रत्येक घरोघरी एक घरटी तुम्हाला डेंग्यूचा इथं रुग्ण सापडेल. सुदैवानं इथनं जीवितहानी झाली नाही, पण इथून पुढे होणार नाही याची कोण घेईल का गॅरंटी? आणि आम्ही सगळे नगरपालिकेचे कर भरलेले आहेत. आम्ही असहकार आंदोलन केलं होतं घरपाळा थटवून, तरी देखील आम्हाला नगरपालिकेने दंडासकट घरपाळा आमच्याकडून वसूल करून घेतला. आम्ही तो सगळा भरलेला आहे, पण एवढं करूनसुद्धा, सगळे कर भरूनसुद्धा, सगळे नियम पाळून देखील आणि 9 वर्ष आम्ही याचा पाठपुरावा करतोय. सर्व लोक आमच्याकडे सगळ्या आंदोलनाच्या प्रती आहेत, पुरावे आहेत आणि तरी देखील प्रशासन इथं गंभीर हे दुर्लक्ष करत आहे.
पुरावे.
आणि इथून पुढे जर काही जीवितहानी आणि एकमेकांचे मने कलुषित जी होत आहेत, एकमेकाच्या प्लॉटमध्ये पाणी जाऊन, त्यामुळं इथं सामाजिक आणि आरोग्य सगळं बिघडून गेलेलं आहे. म्हणून आमची प्रशासनाला विनंती आहे की आता तरी देखील फार वाट न पाहता इथला प्रश्नाकडे गांभीर्याने पाहून लवकरात लवकर हा प्रश्न सोडवावा.